नमस्कार मंडळी, kokancha Bantya YouTube channel तुमचं स्वागत आहे. लई दिवस व्हिडिओ करू भेटलो नाही, जरा तब्येत डाऊन होती. तर आता मी चालला बाजारात आमच्या मंगळवारच्या वाडीवर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आई पण येता पाटणा तुमका दाखवतोय. हां, इली आता आई या पाटिया चालला बाजारात. घेतलं सगळं काय ता?
काय सगळं
चल मी पोचलोय आता वाडीर तर बाजारात.
योग्य रुमाल.
तर बाजार बघा, पहिलेच मासे लावला नाही,
बियाच्या दे पण अरे टाकला ना पोलका घातला
गुंजा विंजा कसा होया
पण तबियत सुधरून अरे ना माझा
काळे पण
हो बो ए चारशे रुपये आहे, साडेतीनशे देता तुका.
हवे आत.
दुसरं काय काय?
तर आयेक माका शोधूक लागात, आये काही भेटत नाही. इली आत बाजार बघा काय भरलो. दर आठवड्यात असता मंगळवारी आमच्याकडे बाजार. इकडे मोंड्यांचा आमच्या वाडीतल्यांचा दुकान आहे किराणाचा, आपण दाखवतो तुमका.
हो पप्पा म्हणायचा.
भुशा मालक हे ग्रामपंचायत आमची, ग्रामपंचायत मध्ये बाजार भरता. ग्रामपंचायत सगळा पाडलाच त्यांचा. गर्दी बघा अडचा.
पचास साठ चाळीस आहे. ऐंशी देऊ. ए काला आले, काला आले रे, काला आले रे, आले आले आले, काला आले, काला आले, काला आले.
सगळीकडे दुकानात. आई एक शोधूक लागणारा माका. मोठो बाजार भरता गे.
काम धंदा म्हणून व्हिडिओ करते आता. कटसर बाजार आहे तिकडे, दुकान आहे कपड्याचा. मिराज शेठ.
काय करता तू?
खारी बिरी व्हिडिओ करताय.
व्हिडिओ बनवतोय?
होय.
कोणाक टाकणार?
युट्यूबला. इकडे पण हा आई भेटली हा. काय घेता ती बघतोय. काय घेतलं गे?
ते बटाटी कशी? बटाटी
काय घेतलं? हम्म खरं दादा बीट नाही घेतलं?
ते बटाटी कशी?
होय. माप घेतला ना, फळा घेता.
तीस रुपये का पाव.
घे सफरचंद.
हा बोला.
सफरचंद बघा, पपई होया.
हे दोनशे रुपये किलो आहे, हे शंभरला दीड किलो आहे. सफरचंद दीड किलो शंभर, सफरचंद दीड किलो शंभर, शंभरला दीड किलो, शंभरला दीड किलो.
गर्दी पण जाम आज हा. घे, तुका खायची चांगली वाटत ती घे. मग ही घे.
गोड आहे मावशी. किती करू? नरम नसते ते. किती करू?
कोथिंबीर घेतला, सगळा घेतला,
तीस ला अर्धा एक किलो पन्नास. वीस रुपये वहिनी, वीस, तीस वाली वीस नाही घ्या.
सगळा महागा. मुळे बघा, सगळा विचारू लागता कसा आता, त्याशिवाय काय घेत नाही हा. आज गर्दी किती आहे गे? घे काय ता चुरमुरे घेतला, काय ता माप घेतला ना आयशीनं. बटर बिटर खारी बिरी. ऊन पण चांगलं, वारो पण आडच हा. आहोत बळ बिळ सुकटावले नाही होत.
सरबत गरमीत ना रशी लय खाली बांधला नाही. आमच्याकडचे सगळे बसले हय थंडा भितर.
फोन लावते ती फक्त.
इकडे मंचुरियन हा. लय गर्दी आज हा. बाजार जाम भरता आमचो. बटाटे येता. कसे आहेत गे बटाटे? काय चाळीस? हा. कांद्या पन्नासला दोन, शंभरला चार. सगळा महाग झाला.
बटाटे कशी?
अल्ला बीट घेऊ बी ना
झाडावाली.
बीट घेऊ गेला या कसा काय मग कसा?
त्याला ही कशी हो? ही कशी हो एक? दोन घेव.
हम्म.
पालो कसा गो? हे चांगला.
मोठे हा घ्या. होय. याक वीस रुपये म्हणता आणि दोन किती म्हणता?
मग एक वीस चाळीस.
घे दोन, चल टाइमपास करत राहशील तू. ह्या घे मोठा घे, ह्या घे, या कर ह्याक मोठा मोठी घे.
शीता मोठा येते बरं आला. हे चांगला आणि बघ मोठा का ह्या बारका.
नको चल बस दोन. बारकाने मोठा राज करशी. हेंका आयशींका घेऊन येवचा म्हणजे बाजारात मोठा नेला घेतला. बीट आमका भेटला. आता ऊन जाम लागताय, ऊन जाम लागताय. थंडा जरा लिंबू सरबत पियोग लागणार आहे.
पंधरा
होय. तीस रुपये घेतला म्हणता, सांगला चाळीस रुपये, तीस रुपये घेतला.
हम्म.
ऊन जाम आता बरं काळा काळा दिसता.
अजून काय भाजी कायच नाही घेतली हो.
चालला आता अजून म्हणजे अजून घेवचा भाजी काय घेतला ना, अशी फिरो गेलेली आहे ती
मस्त भाजी काय नाही तांबा.
बाजारात फिरली पण अजून भाजी काय घेतला नाही. आता अजून भाजी घेऊची आहे. परत इली कोबी विचारू कधी घेणार तू?
बाबलो आमच्यावरचो वाघ काय ता घे. हे काय घेत नाही, इकडे तिकडे फिरता दुकाना.
हा गोड.
संत्रा येता गोडा.
ही अर्धा कशी आहे?
पन्नास एक किलो करू.
ही बघ, ही बघ.
हा, चला.
घ्या, जास्त आहे थोडी घ्या. आणि काय सफरचंद घालू का पन्नासचे?
संत्रा दिला गोडा मस्तपैकी. पान बघलोय.
तू कशी आहे? हे कसे आहे तो?
विचारून घेता का हिचा घेऊन काय माहित नाही हा. घेतलं.
काय मंचुरियन नाही हा. का बस होता.
अजून होता
वेळ जातो. होय होय देतोय.
गरम गरम काढता मंचुरियन हल. सगळा घेतला ना गे की काय घ्यायचं अजून? सगळा घेतला, सगळा झाला घेऊन चालला आता घरी. माशांका गर्दी जाम हा. मगाशी म्हणलं जाम गर्दी आहे. काळे बिळे मस्तपैकी होते. तो वडापाव बाजार.
हे घे
काय घेता अजून? सफरचंद.
हो, आपण खायत नाही मोकळा हो.
मग घे सफरचंद. मावरा वगैरे बघा. अजून सफरचंद घेता. मित्रांनो, आहे गेल्या सफरचंद घेऊ, ते पाठी घेता. तेव्हा व्हिडिओ शेवट करूया. आम्ही आता चाललो घरी, व्हिडिओ शेवट करूया. व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. चला.